कोल्हारगोठी महामार्गावर अकोले राजूर रोडवर औरंगपूर हद्दीमध्ये राष्ट्रवादीचे बबन वाळुंज यांच्या कार्यालयाच्या समोर सोळा महिन्यांचा बिबट्याचा गाडीच्या अपघातामध्ये जागीच मृत्यू झालाय. बिबट्याला पाहण्यासाठी अनेकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे. वन विभागाचे अधिकारी प्रदीप कदम त्यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील कारवाई आता सुरू झाली आहे. आपण पाहतोय राजूर रोडवर औरंगपूर हद्दीमध्ये गाडीच्या अपघातामध्ये सोळा महिन्यांचा बिबट्या हा जागीच दगावलाय. आज साडेसहा वाजल्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून पुढील कारवाई आता सुरू आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
ऑफिसजवळ म्हणजे घराजवळ आणि माझ्या बंधूंच्या आवळ्याच्या स्टॉलजवळ बिबट सोळा ते सतरा महिन्याचे बिबट एका वाहनाने धडक दिली त्याला आणि त्याचा जागेवर मृत्यू पावला.
किती गर्दी झाली होती काय?
जवळजवळ दोन तीनशे लोक थांबले होते. आत्ताच
बरं, सध्याची परिस्थिती रोडची कशी आहे आता?
आता शांत झाला रोड, मगाशी जास्त गडबडच झाली होती रोडला.
हं.